गगनबावडा तालुक्यात गेले 6 महिने सुरू असलेल्या मुसळधार पावसानं अनेक ठिकाणी पाणी साचून मोठं नुकसान झालंय. मात्र गेल्या काही दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतल्यानं शेतकरी पुन्हा शेतात उतरले असून कापणी कामाला वेग आलाय. डोंगर रांगा आणि माळरान भागातील पाऊसमानामुळं तिथं भात शेती मोठ्या प्रमाणावर केली जाते. रोप लागवडीनंतर साधारण 3 महिन्यात भात कापणीसाठी तयार होते. सध्या शेतकरी खुरप्याच्या साहाय्यानं कापणी करताना दिसत आहेत. गगनबावडा तालुक्यात अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. आता डोंगर रांगांमध्ये उगवलेल्या भात पिकांची कापणी करण्याचं काम सुरू आहे. भात पिकाची कापणी झाल्यानंतर मळणीसाठी विविध पद्धतींचा अवलंब केला जातोय. काही ठिकाणी ट्रॅक्टरच्या साहाय्यानं तर काही ठिकाणी यांत्रिक मळणी मशीनचा वापर केला जातोय. विशेष म्हणजे काही ठिकाणी तरुण शेतकरी स्वतःच्या टू व्हीलरच्या साहाय्यानंही भात मळणी करताना दिसत आहेत. बदलत्या काळानुसार तरुण शेतकरी आधुनिकतेकडे झुकताना दिसतात. कमी मेहनत, कमी वेळ आणि खर्च वाचवण्याच्या दृष्टीनं यंत्रसामुग्रीचा वापर वाढू लागलाय. गगनबावड्यातील भात मळणीचा हा बदलता ट्रेंड म्हणजे ग्रामीण भागातील नव्या कलेचं आणि प्रगतीचं जिवंत उदाहरण ठरत आहे. परंपरा जपत आधुनिक शेती तंत्रज्ञानाचा स्वीकार करण्याची तयारी शेतकऱ्यांमध्ये वाढत असल्याचं यावरून दिसून आलंय.